नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकही थेंब तेलाचा न वापरता चिकन फ्राय करून दाखवणार आहे. वेट लॉससाठी परफेक्ट आणि जबरदस्त ही रेसिपी आहे. मी स्वतः ही रेसिपी वापरून दहा किलो वजन कमी केलेलं, सो नक्की ट्राय करा. चला मग आता थोडाही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून घेतलंय. त्यानंतर आता हे चिकन मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. चिकन धुताना थोडंसं मीठ टाकून चिकन धुवायचं, त्यामुळे काय होतं, चिकन चिकनमधलं ब्लड सगळं निघून जातं. तर अशा प्रकारे चिकन स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर हळद मीठ टाकून छानपैकी चोळून घ्यायचं आहे. हाताने सगळ्या पीसला व्यवस्थित हळद मीठ लावून घ्यायचं. हळद थोडी जास्तच टाकायची, कारण चिकन त्यामुळे खूप छान असं टेस्टी होतं. तुम्ही जर आवडीनुसार अद्रक लसूणची पेस्ट वापरू शकता, परंतु अजिबात काहीच गरज नाही. मी जसं सांगते तशी रेसिपी करून बघा. आता गॅसवर कढई ठेवल्यानंतर त्याच्यावर एक ताट ठेवायचं आणि त्याच्यावर एक ग्लास पाणी ठेवायचं. पाणी छान गरम झाल्यानंतर ताटातलं पाणी ओतून द्यायचं आणि हे चिकनला जे पाणी सुटलेलं आहे ते बारीक गॅसवर व्यवस्थित चिकनमध्ये ते पाणी आटवून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे पाणी आटल्यानंतर आपल्या घरात जो मसाला असतो, आपण केलेला घरगुती मसाला, तो आवडीनुसार एक ते दीड चमचा इतका घालायचा. जर तुम्ही विकतची मिरची पावडर वापरत असाल तर धना पावडर आणि जिरा पावडर याचा वापर करा. आता हा आमचा घरगुती मसाला असल्यामुळे मी फक्त हा लाल मसाला वापरलेला आहे. आता मसाला टाकल्यानंतर छानपैकी हे परतून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपली जबरदस्त असं चिकन फ्रायची रेसिपी तयार झालेली आहे. आता हा मसाला घातल्यानंतर एक दोन मिनिट तरी जबरदस्त असं आपलं ड्राय चिकन तयार झालेलं आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि डाएटच नाही तर इतर वेळेस तो सुद्धा तुम्ही स्टार्टरला म्हणून हे चिकन वापरू शकता. तर पहा, अतिशय सुंदर झालेलं आहे आणि डाएटसाठी स्पेशली हे फॉलो करा, खरोखर तुमचं वजन कमी होईल. तर मग चला मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं, आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. धन्यवाद.